Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मिनी मंत्रालयासह महापालिका निवडणुका पुन्हा रखडण्याची चिन्हे समोर येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांनी ब्रेक लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकल बॉडी इलेक्शनासाठी जानेवारी महिना अखेरपर्यंत मुदतवाढ देण्याची विनंती एका अर्जाद्वारे राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात केल्याची माहिती समोर येत आहे. यावर आज 16 सप्टेंबर मंगळवारी सुनावणी होण्याची शक्यता आहे. या अपडेटमुळे अनेक इच्छुकांचे अवसान गळाले आहे. संजय राऊत यांनी सरकारवर अत्यंत मोठा आरोप केला आहे. संजय राऊत म्हणाले की महाराष्ट्रात जात विरोध, जात भांडण लावून लोकांचे लक्ष विचलित केले जाते. फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रत्येक जात रस्त्यावर आणली जाते. शिक्षणापासून ते रोजगारपर्यंत या महाराष्ट्रात या सरकारच्या काळात काय प्रगती केली याविषयी एकदा मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे संवाद साधला पाहिजे. इतकी लूट या महाराष्ट्रात सुरू आहे की या लुटीचा परिणाम महाराष्ट्रावर 10 लाख कोटींच्या वर कर्जाचा डोंगर झाला. राज्याची आर्थिक दुरवस्था इतकी कधीच झाली नव्हती. आर्थिक शिस्त लावणारे अजित पवार यावरती काही भाष्य करणार आहेत का? त्यांना आर्थिक शिस्तीची फार जास्त काळजी असते. गोराईतील बंगला माझ्या नावावर कर आणि माझ्या भावाच्या नावावर 5 एकर शेती कर, नाहीतर बलात्काराचा गुन्हा दाखल करेल अशा धमक्या मिळत असल्यामुळे बीडच्या गेवराई तालुक्यातील लुकमसाला गावाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली असं सांगण्यात येत आहे. नर्तकी पूजा गायकवाड हिच्या नादाला लागून गोविंद बर्गे यांनी स्वतःचं आयुष्य गोळी झाडून संपवलं आहे. या प्रकरणी पोलीस सध्या तपास करत आहेत. गोविंद बर्गे यांच्या मृत्यू प्रकरणी पूजा हिला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झालेली परिस्थिती लक्षात घेऊन ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. मागच्या 2 दशकातील राजकीय मतभेद बाजूला ठेवून उद्धव आणि राज ठाकरे यांनी एकत्र येण्याचे संकेत दिले आहेत. पुढच्या काही महिन्यात मुंबईसह अन्य महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुका ठाकरे बंधू एकत्र लढू शकतात. मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची युती होण्याची दाट शक्यता आहे. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन झाल्याचं दिसत आहे. मराठाच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत, कारण सध्याच्या राजकीय परिस्थितीत अस्तित्व टिकवण्यासाठी एकत्र येण्यावाचून दोन्ही ठाकरेंकडे पर्याय नाहीये. विधानसभा निवडणुकीत मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मोठी घसरण झाली. दोघांचा जनाधार घटल्याचं दिसलं. त्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक दोन्ही बंधूंसाठी महत्त्वाची आहे.
ठाण्यातील अतिशय वर्दळीचा गजबजलेला रस्ता असलेल्या घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी होणं हे नित्याचंच आहे. त्यामुळे ठाकरेंना मात्र मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. दिवसभरात लोकांना बराच वेळ या रस्त्यावर अडकून पडायला होतं. मात्र आता घोडबंदर वासियांसाठी एक गुड न्यूज समोर आली असून लवकरच त्यांची वाहतूक कोंडीतून सुटका होऊ शकते. कारण आता आजपासून घोडबंदर रोडवर अवजड वाहनांना रात्री 12 नंतर एंट्री देण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश दिला असून जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, महापालिका आयुक्तांनी समन्वयाने काम करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नुकत्याच झालेल्या आशिया चषक 2025 मध्ये रविवारी भारत आणि पाकिस्तान यांच्या T20 सामना खेळण्यात आला. या सामन्यात भारताने पाकिस्तानचा 7 गडी राखून पराभव केला. या सामन्यावरून सध्या राज्यात मोठे घमासान सुरू आहे. यावरून विरोधक हे भाजप सरकारवर टीका करत आहेत. त्यातच आता ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी सामना वृत्तपत्रातील अग्रलेखनातून भारत पाकिस्तान यांच्यात झालेल्या क्रिकेट सामन्यात मोदी सरकार आणि भाजपवर जोरदार टीका केली आहे. हा सामना म्हणजे दहशतवाद्यांना आर्थिक मदत आहे असा टोला लावण्यात आला आहे. आशिया कपच्या भारत आणि पाकिस्तान यांच्यातील क्रिकेट सामन्यांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावर जोरदार टीकास्त्र सोडले. संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर आधे पाकिस्तानी असा आरोप केला होता. यावरून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार इद्रिस नाईकवाडी चांगलेच आक्रमक झाले आहेत. अजितदादांवर पुन्हा बोलाल तर जीभ हासडू असा इशाराच त्यांनी संजय राऊत यांना दिलाय. गृहमंत्री योगेश कदमांच्या मतदारसंघात सामाजिक बहिष्काराचे प्रकरण तापले आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील चंद्रनगर गावातील विठ्ठलवाडी एक गंभीर वाद उफाळून आला आहे. गावातील 4 कुटुंबियांनी आपल्याला वाळीत टाकल्याचा आरोप केला आहे. सुरुवातीला सचिन पाते यांना त्यांच्या कौटुंबिक वादातून वाळीत टाकण्यात आलं. त्यानंतर त्यांच्याशी संपर्क ठेवणाऱ्या 2 कुटुंबांनाही वाळीत टाकल्याचा आरोप या कुटुंबियांनी केला आहे. त्यामुळे त्यांना मानसिक आणि सामाजिक त्रास सहन करावा लागत आहे. इतकेच नाही तर देवाची पालखी त्यांच्याकडे येत नाही. गावातील कोणत्याही कार्यक्रमात त्यांना सहभागी करून घेतलं जात नाही. कोणीही त्यांच्याशी बोलत नाही असं या कुटुंबाचं म्हणणं आहे.
खासदार आणि आमदारांविरुद्ध प्रलंबित खटल्यांची सद्यस्थिती सांगणाऱ्या राज्य सरकारच्या प्रतिज्ञापत्रावर उच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर आजी माजी खासदार आणि आमदारांच्या विरोधातील फौजदारी खटल्याप्रकरणी सोमवारी तत्कालीन मुख्य न्यायाधीश दीपांकर दत्ता यांच्या अध्यक्षतेखाली विशेष खंडपीठाने या प्रकरणी सुमोटो दाखल केली होती. राज्यातील भ्रष्टाचार, गैरव्यवहार या विरोधात आवाज उठवून राजकारणात खळबळ उडवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचे पती अनिश दमानिया यांची महाराष्ट्र सरकारच्या इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्थेचा उपयोग शाश्वत विकासासाठी धोरण आखणे व मार्गदर्शन करण्यासाठी केला जातो. अंजली दमानिया यांच्या पतीला राज्य सरकारच्या संस्थेत मानद पदावर नियुक्त करण्यात आल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेंना सुरुवात झाली आहे. एकीकडे अंजली दमानिया विविध राजकीय नेते, मंत्री आणि माजी मंत्र्यांविरुद्ध भ्रष्टाचाराचे प्रकरणे उघड करत असताना त्याचवेळी त्यांच्या पतीची मुख्यमंत्र्यांच्या आधिपत्याखाली संस्थेत नियुक्ती झाल्यामुळे त्यांच्या टीकेची झोड उठत आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.